आज आपण बघणार आहोत वांग्याच्या पिकासाठी फुलकळी वाढण्यासाठी एकदम कमी दरात केलेला प्रयोग. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ही सुकट आहे. सुकट म्हणजे प्रत्येकजण म्हणतो सुकी मच्छी असेल, आपापल्या भाषेमध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकार म्हटलं जातं. तर आपण हे आज तुम्हाला दाखवत आहे की प्रत्येक वांग्याला आपण एक मूठ सुकी मच्छी म्हणजेच सुकट आपण घातलेली आहे. मित्रांनो, याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. याच्याने काय फायदा होणार आहे की मित्रांनो, आपण ह्याच्या हे जे सब मिश्रण घालत आहे आणि हे मिश्रण घालून जर तुम्ही दोन्ही साईडून भर लावून घेतली तर एकदम जास्त प्रमाणात फुलकळी वाढते, झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. मित्रांनो मित्रांनो जे कोणी छोटे मोठे शेतकरी असतील त्यांनी हा रिझल्ट, हा उपयोग प्रयोग करून बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. मित्रांनो, ही सुकट डायरेक्ट तुम्हाला बुडक्यात घालायची आहे आणि वरून तुम्हाला भर लावून घ्यायचे आहे. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत राहणारच आहे, जसं व्हिडिओमध्ये रिझल्ट येईल तसं तुम्हाला दाखवत आहे. आपण पहिलेही वांगीचा व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही बघा. आपण सुकट घालून भर घातलेले आहे मित्रांनो, बघू शकता. आणि पाऊस पण एकदम चांगल्या प्रकारे पडत आहे. तुमच्यासाठी, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी आपण हा पावसात व्हिडिओ करत आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही जर एक मूठ फक्त झाडाला जर सुकट मच्छी घातली तर मित्रांनो अतिशय एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबला क सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.